अनेक ग्रंथामध्ये, समकालीन ग्रंथामध्ये. बाजूला इथे एक गाव आहे आणि बुऱ्हाणनगरच्या बाजूला तलाव आहे. जसं आपण इकडे भातोडीच तलाव पाहिला तसं अजून एक तलाव आहे. त्या तलावामध्ये या डोंगर रांगेवरच खूप पाऊस पडायचा त्या निजामशाही काळामध्ये आणि त्या ठिकाणी या वनस्पतीवरती पाऊस पडायचा. त्या वनस्पतीमधलं अर्क त्या पावसात उतरायचं, ते पाणी त्या तलावात जायचं आणि त्या तलावामध्ये आंघोळ केली तर तुमचे त्वचारोग बरे व्हायचे. आता कोणी तसा प्रयत्न करू नका, तसं काही होणार नाही आता. असं सेम ऍज it is कुठे माथेरानला आहे बघा, शार्लोट लेक आहे ते बघा, शार्लोट लेक. शार्लोट नावाची सुंदर जेम्स नावाच्या कलेक्टरची बायको होती. तिला तो तलाव आवडला म्हणून शार्लोट लेक तिचं नाव ठेवलेलं आहे. तिथे महात्मा गांधी 1918 मध्ये त्या तलावामध्ये डुबकी मारली होती आणि ते बरे झाले होते. असा एक महात्मा is my grandfather असे ग्रंथ आहे, त्यामध्ये ती नोंद सापडते. मला सांगायचा मुद्दा असा आहे की आपण या ठिकाणी वास्तू पाहिली, तिचं मल्टीपर्पज यूज म्हणजे ही वॉचिंग टॉवर आहे, आरोग्यधाम आहे आणि काही काळ अहमदनगरचा कलेक्टर या वास्तूमध्ये राहत होता. असं खूप काही बोलता येईल. थोडक्यात सांगायचं म्हणजे या ठिकाणी ही सलाबत खानाची कबर आहे. चांदबीबी महाल यासाठी म्हणायचं की चांद सुलतानानं इसवी सन 1595 ते 1605 वर्ष अफाट मोगलाच्या सैन्याला अतुलनीय पराक्रमानं जे काम केलं त्या पराक्रमाचं गौरव म्हणून या महालाला चांदबीबी महाल म्हणायचं, दुसरं काही कारण नाहीये. म्हणजे अशा पद्धतीने थोडक्यात सांगायचं म्हटलं गेलं 3080 फुटावरती ही या ठिकाणी वास्तू आहे, 3 मजली आहे, अष्टकोनी आहे आणि या ठिकाणी तिचं स्थापत्य आपण स्वतः डोळ्याने पाहणार आहोत. अत्यंत सुंदर आखीव रेखीव पद्धतीचं स्थापत्य पाहायला मिळणार आहे. आपण एक चौखून वर जाणार आहोत, तिथं वर गेल्यानंतर तिथे चौखून निरीक्षण करणार आहोत. खाली स्मारक आहे ते जसं कसं एसीचा अनुभव होतो तो पाहणार आहोत. इथून पाहिल्यानंतर थोड्या वेळामध्ये इथून निघणार आहोत आणि भुईकोट किल्ल्यामध्ये पुढचा इतिहास कथन करूया.
एक मिनिट.
तुम्हाला
एक आता यांनी मला एक आठवलं, सरांनी सांगितलं, मी थोडं डिस्टर्ब करतो. इथे मागे माझ्या एक वाचनामध्ये इथनं तिसगाव किती किलोमीटर आहे तिसगाव इथनं?
40.
इकडं 40 एक किलोमीटर.
हा, 40 किलोमीटर.
तर त्या 40 किलोमीटरच्या अंतरामध्ये 5 लाख झाडं ही खिरणी आंबे याची 5 लाख झाडं लावल्याची नोंद आहे बरं का एका जुन्या आपल्या ते तारीख अहमदनगर त्या सरांनी हे केलं होतं, त्याचा अनुवाद हिंदीमध्ये त्यांनी लिहून पब्लिश पुस्तक नाहीये पण माझ्याकडे त्याची ते कॉपी दिले होते मास्टरजींनी, तर त्याच्यामध्ये वाचणं झालं होतं, म्हणजे मागच्याच 1-2 महिन्याखाली. तर त्यावेळी सुद्धा आताचे आपले जे हे करतात ना वृक्षारोपण वगैरे, तर त्यावेळी त्यांनी ते 5 लाख झाडं लावल्याची नोंद येते. ठीक आहे, तुला काय सांग?
फोटो फोटो फक्त फोटो काढायचं मोह आवरणार नाही, वरती रिस्क घेऊ नका.
वर जायला नको, वर खूप वेळ जाईल. हा.
आणि आपल्याला परत निघायचंय.
एक मिनिट फक्त.
फक्त एक मिनिट, फक्त एक मिनिट. मला अभिजित दादांनी ती आठवण करून दिलेली होती. ती एकाच मिनिटात संपवतो. आपण इथून गेल्यानंतर एक साधारणपणे 6 किलोमीटरवरती इथं भिंगार नावाचं गाव लागेल. ती लागल्यानंतर भिंगारमध्ये अलीकडेच मिलिटरीचं कॅम्प आहे. त्याच्या बाजूला थोडं पुढे गेलं की अगदी एक 10 मीटरवरती एक जाताना राईटला एक रस्ता जातो. भिंगारमध्ये उपनगर आहे, त्याचं नाव आहे आलमगीर. आता का बोललो तुम्हाला लक्षात आलं असेल. औरंगजेब बादशाह दख्खनमध्ये उतरल्यानंतर जवळजवळ 24 ते 27 वर्ष तो महाराष्ट्रात आलेला होता. त्यातला बराच काळ तो अहमदनगरमध्ये होता आणि त्या अहमदनगर मध्ये भिंगार इथे जे उपनगर आहे आलमगीर, त्या आलमगीरमध्ये त्याची मोठी मस्जिद आहे. तिथे त्याचा दरबार भरायचा, शाही दरबार भरायचा. आणि जिथं औरंगजेबानं शेवटचा श्वास घेतला, जिथं त्याचा मृत्यू झाला, ते ठिकाण म्हणजे आलमगीर. आता खरं तर बिझी शेड्यूलमुळे तुम्हाला ते शक्य नाही. पुन्हा कधी केव्हा आलो तर तुम्हाला मी आलमगीर दाखवील. तिथं अंडरग्राऊंड भुयार आहे आणि त्या भुयारामध्ये तो आलमगीर औरंगजेब बादशाह स्वतः काय करत होता, ध्यानधारणा किंवा त्याचं काम करत असा, टोपी शिवत असे, बसत असे. पण ती मस्जिद एक पाहण्याजागी आहे किंवा त्या नंतर पुढच्या काळात पाहूया. फक्त ती माहिती अभिजित दादा म्हटले, हे सगळे महाराष्ट्रातून चौकोन आलेत, माहिती तरी सांगा मला म्हणले, म्हणून शेवटी ती सांगितले गेलेली आहे.
तुम्हाला त्याचे फोटोज लागले तर ते शेअर केले जातील नंतर सगळे.
ओके, चला.
या अर्ध्या तासात इथंच या.
अर्धा तास.
ए दादा, 10 मिनिटं.